नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात आजच्या टॉप टेन घडामोडी. युक्रेनने रविवारी दुपारी केलेल्या ड्रोन हल्ल्यात रशियाची किमान एक्केचाळीस लढाऊ विमानं नष्ट झाल्याची माहिती युक्रेनच्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी दिली आहे. हा युक्रेनने केलेला आजवरचा सर्वात मोठा हल्ला असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे युद्धभूमीपासून तब्बल चार हजार किलोमीटर आतमध्ये हा मारा करण्यात आलाय. सोलापुरात एक ऑगस्ट रोजी विद्यापीठाचा वर्धापन दिन असून त्या दिवशी पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे स्मारक, विद्यापीठाची प्रशासकीय इमारत आणि इंडोअर स्टेडियमचा लोकार्पण सोहळा घेण्याचं नियोजित आहे. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना निमंत्रण देण्यात आलंय. दोनशे सत्तर वर्षानंतर एक दुर्मिळ असा महाकुंभाभिषेकम होणार आहे. हा विधी आठ जून रोजी पार पडणार आहे अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या मंदिरात अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले जीर्णोद्धार कार्य अलीकडेच पूर्ण झाले आहे. या जीर्णोद्धार कार्याच्या पूर्णतेनंतर येत्या आठवड्यात मंदिरात मोठ्या उत्साहात महाकुंभाभिषेक पार पडणार आहे. नागालँडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व सात आमदारांनी आज पक्षबदल करत सत्ताधारी नॅशनलिस्ट डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पार्टीत प्रवेश केलाय. यामुळे या राज्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे संख्याबळ शून्यावर आलंय. कार्यकर्त्यांच्या मतांचा आणि विचारांचा सन्मान यापूर्वीच ठेवला असता तर शिवसेना पक्षच फुटला नसता. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे पक्ष कधीच एकत्र येऊ शकत नाहीत असा विश्वास सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केलाय. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेसाठी दोन कोटी सदुसष्ट लाख महिलांनी अर्ज केले होते, पण त्यात शासनाच्या दुसऱ्या वैयक्तिक योजनांचा लाभ घेणाऱ्या, चारचाकी वाहने असलेल्या आणि सरकारी कर्मचारी महिलाही असल्याची बाब पडताळणीत समोर आली आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांच्या कुटुंबाची माहिती इन्कम टॅक्स विभागाकडून मागितली आहे. उत्पन्नाची पडताळणी झाल्यावरच पुढील लाभ वितरित होईल अशी माहिती आहे. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येणार नाही. निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील लाभार्थींनी योजनेचा लाभ घेताना जो बँक खाते क्रमांक दिला आहे त्या खात्याला आधार अपडेट करणे आवश्यक आहे. याशिवाय शासनाच्या डीबीटी पोर्टलवर ते अपलोड केल्यानंतरच सर्वांना हा लाभ मिळेल. पंढरपूर फाटा येथे दुचाकीला पाठीमागून आलेल्या कंटेनरने जोरदार धडक दिली. यात चुलते आणि पुतणे ठार झाले आहेत. काल रात्री हा अपघात झाला. चुलते अमोल रघुनाथ चव्हाण आणि पुतणे धनंजय बबन चव्हाण अशी त्यांची नावं आहेत. अनेक दिवसांनंतर राज्यातील पाऊस कमी झाला आहे आणि शनिवारपासून जनजीवन पूर्वपदावर आले आहे. रविवारीही किनारपट्टीच्या काही भागात पाऊस पडला. मंगळवारपासून किनारपट्टीवर आणि चार जूनपासून बंगळुरूसह राज्याच्या काही भागात पाऊस पुन्हा वाढेल असा हवामान खात्याने अंदाज वर्तवलाय.
इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस स्पर्धेतील अंतिम दोन संघ अखेर निश्चित झाले आहेत. रविवारी पंजाब किंग्जने पाच वेळच्या विजेत्या मुंबई इंडियन्सला क्वालिफायर दोन सामन्यात पराभूत करत अंतिम सामन्यात प्रवेश मिळवला आहे. त्यामुळे पंजाब किंग्स I P L दोन हजार पंचवीस मध्ये अंतिम सामन्यात पोहोचणारा दुसरा संघ ठरलाय. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.